आज आपण पावट्याची भाजी बनवणार आहे. पावटा घेतलेला आहे त्याच्यासाठी. आता आपण वाटण काढून घेऊ. वाटण खोबरं घेतलंय. आता ते छान तेल टाकून भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकते, भाजून घ्या. खोबरं भाजून घेतलंय, कांदाही भाजायला टाकले आपण. आता कांदाही छान भाजून घेऊ. कांदा चांगला लालसर होतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अजून काही भाजलेला नाही कांदा. कांदा परतत आला की आपण त्याच्यामध्ये आता थोडेसे धने टाकणार आहे. थोडेसे घेतले. 2 मिरच्या घेणार आहे आपण त्याच्यामध्ये तुकडे करून, तेही छान भाजून घेणार आहे. थोडंसं तीळ घेतले, जास्त नाही, थोडंसं टाकलेले आपण, ते छान भाजून घेऊ. आलं घेतलेलं 1 इंच, ते भाजायला टाकले. थोडंसं लसूण, फक्त छान भाजून घ्यायचं, कच्चं नाही ठेवायचं. आता आपण हे चांगलं भाजून घेऊ. कोथिंबीरीची थोडीशी देठ घेतले, तेही भाजून घेऊ. आता आपलं कांदा हा छान भाजलेला आहे. आता आपण हे वाटण थंड झालं की आपण वाटून घेणार आहे. वाटण भाजलंय आपण, त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये आपण पावटाही भाजून घेणार आहे. पावटा बी आपण चांगला भाजून घ्यायचा आता.
आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये फोडणीसाठी थोडीशी मोहरी, जिरी चांगली तडली की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आणि हे वाटलेलं वाटण ते छान परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. तर आपण ते तेल सुटतोपर्यंत परतून घेणार आहे. घरचा मसाला 1 चमचा आम्ही टाकणार आहे. चवीनुसार तुम्ही मसाला टाकायचा घरचा. घरचा मसाला टाकून घेतलाय आम्ही. तुमच्याकडे जो आहे तो टाकायचा. तोही छान परतून घेणार आहे आता. तेल सुटेपर्यंत हे मसाला सगळं परतून घेणार आहे. आपण आता वाटण परतलेलं आहे, हो पावटाही आपण भाजलेला त्यात टाकून घेऊ. वाटण छान परतून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण पावटा टाकलेला आहे आता. तेही छान असं परतून परतून घ्यायचं आपल्याला. आता पावटाही छान परतण्यात आलाय. आता आपण थोडंसं पाणी टाकून घेऊ. गरम करून घेतलंय पाणी आपण. आपल्याला जितकं रस्सा लागतोय तितकं आपण पाणी टाकून घेणार आहे. मी आता पाणी टाकून थोडंसं घेत. आपण आता मीठ चवीनुसार आणि थोडासा गरम मसाला. छान हलवून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहे भाजी 10 मिनिटं. आता आपली भाजी आता शिजलेली आहे. गरम आहे त्यामुळे मला ही होईना. हो छान शिजली आता भाजी. भाजी झाली आपली. बघ किती तरी आले, किती छान भाजी झाली. मटणासारखी भाजी लागते ही खायला. एकच नंबर भाजी झालेली आहे, घट्ट बी झालेली आहे किती बघा. आमची तर सर्वांनाच आवडती भाजी पावटीची. बघा किती छान झाले.
भाजी एक नंबर झालेली आहे पावट्याची.